कृष्ण हरी मंडळी, आज आपण नातेपुते सोडलंय, नातेपुते सोडलंय आणि माळशिरसच्या आप- आपण रस्त्याला लागलो आणि आतमध्ये जे आलोत नाते म्हणजे माळशिरस गावामध्ये, तर भरपूर अशी वारकरी सेवा केली जाते आणि <laughs> सकाळ सकाळच चालू आहे सेवा. तर पाहू हे मंडळ कोणतं आहे काय आपण त्यांना विचारू. त्यांच्यातर्फे इथं किराणा auto, Kiran auto garage electronics and batteries यांच्याकडून म्हणजे पोहे वाटप आणि एक एक बिसलरी वाटप आहे. तर चला आपण थोडंसं त्यांच्याकडून चर्चा जाणून घेऊ व तुमचं नाव काय आहे काय नाही. तर पाहू शकता इथं त्यांचं बिसलरी आणि एक प्लेट पोह्याची वाटप आहे. तर अशा पद्धतीने चालू आहे. तर आपले माऊली एक एक येतात आणि भरपूर अशी शिस्त आहे त्यांची, शिस्त आणि या पद्धतीने घेतात आणि एक एक पाणी बॉटल वाटप आहे.
चला.
माऊली, काय नाव आहे तुमचं?
मौर्य अमरीश कुमार.
आज तुमच्या कोणाचे नाही, संपूर्ण तुमची टीम आहे ना?
आमची टीम आहे.
काय काय का म्हणजे तुमचं म्हणजे ब- वर्षापासून चालू आहे का हे? मागच्या वर्षीपासून होतं?
नाही नाही, आमचं दोन चार वर्ष झाले.
या माऊली, बोला थोडंसं, पाच मिनिटं बोला ना.
आमच्या चार पाच वर्ष झाले चालू आहे.
हा हा
हा, आता आम्ही सेवा अ, देवाकडनं घालते आपल्या हाताने.
काय तुमच्या ग्रुपचं नाव काय आहे, काय कसं?
मौर्या ग्रुप.
मोर्या ग्रुप.
हा.
चार पाच म्हणजे वर्ष झाले बा तुमची सेवा चालू आहे.
हो.
काय वाटतं बा तुम्ही माऊलीची सेवा करतात?
आणि पोहे आणि लाडू असतो, पण ह्या वेळी लाडू जरा काय झाले नाही.
हा हा, लाडू नाही.
आणि चहाच पण ठेवले.
हा हा मग तुम्ही माऊली सेवा करतात, काय वाटतं बरं तुम्हाला?
असंच आवड आहे आपल्याला.
आवड आहे.
हा.
असं आहे का?
आणि आम्ही प्रॉपर उत्तर प्रदेश आहे.
उत्तर प्रदेश आहे?
हा.
म्हणजे तुम्ही उत्तर म्हणजे तुमचं दुकान वगैरे आहे ना इथं?
हा, दुकान पण आहे, आमचा धंदा इथेच आहे.
असं आहे का? भरपूर आहे, भरपूर आहे. तर पाहू शकता आणि उत्तर प्रदेशचे ते आणि इथं आपल्या माऊलीची सेवा करतात. म्हणजे यांनी पोह्याचा नाश्ता आणि बिसलरी ठेवलेली आहे, तर चहा वगैरे पण आहे. तर पहा अशी वाटाची सेवा करतात. तर पाहत राहा, असंच काही ना काही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीत जाऊ. तर धन्यवाद.